ए भाऊ ए

कृषी मंत्र्यांनी तुमच्यावर ही टीका केली फक्त राजकारण करण्यासाठी ते आहेत वर्ष आम्हाला यायला लागलं कारण सरकारच नाही भ्रष्टाचारात बरवटलेली आहे मजा करत करत आहे आहे मस्ती की त्यांना स्थानिक नागरिकांसाठी जनतेसाठी कुठचाही आता एक हृदय राहिलेला नाहीये चला मी तर हे सांगतो आत्ता या मिनिटाला मी आरोप करायला बंद करतो तू तू मै नको कृषी मंत्र्यांनी आणि घटना मुख्यमंत्र्यांनी आत्ता मदत जी काय ती जाहीर करावी जी काही मदत आम्हाला पाहिजे या शेतकऱ्यांना करून पाहिजे ती आम्ही नंतर बोलूच दौऱ्याच्या शेवटाला पण आता त्यांनी मदत जाहीर करावी मदत जाहीर करावी विमा कंपन्यांना आज बोलून घ्यावा मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांना आदेश द्यावेत की चोवीस तासात जो काही विमाचे जे पैसे जे, जे वितरित व्हायला पाहिजेत ते झाले पाहिजेत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तुमच्यावर आरोप केलाय की आदित्य ठाकरे यांना शेतीतला काहीच कळत नाही बांधावर गेलेलं नाही चार्टर्ड विमानात बसून ते काही कळत नाही पण मला एवढं कळतं की आज माझा शेतकरी बांधव जो हो आहे तो हैराण आहे है, त्रस्त आहे आणि त्याला मदतीला आम्ही धावलं पाहिजे एवढं मला कळतं बाकी मला शेती येत नाही कारण काय कृषी खात्यात कशा बदल्या होत्या त्याला जास्ती माहिती मला कुठे माहिती मी अशा आरोप केले निवेदन फेकून दिली चिडचिड करत होते हे सगळं आपण पाहता आणि मला वाटतं आलं असेल आपल्या रेकॉर्डवर आज परभणी पालकमंत्री आता तीन चार दिवस झाले परंतु पालकमंत्री इथं आले नाही इतर जिल्ह्याचे येऊन गेले आज नांदेड उदगीरला कार्यक्रमासाठी हे सर्वजण आले आहेत इथे आले नाही म्हणजे तुम्ही बघा राष्ट्रपती महोदया खरं त्यांच्याकडून देखील आम्हाला एखादं स्टेटमेंट अपेक्षित आहे कारण बघा ते सर्वोच्च पद आहे आणि जेव्हा त्या बोलतात तेव्हा अख्खा देश हलतो आणि जे काही सगळे अधिकारी असतात त्याच्यावर काम करायला लागतात ठीक आहे पण ते राष्ट्रपती महोदयात आम्हाला जे सगळं काही राजवट इथे आली होती घटनाबाह्य इथे फिरकायला तर पाहिजे होतं स्वतःचे हेलिपॅड वगैरे हो बांधून त्यांनी मजा मस्ती सुरू आहे सगळीकडे कार्यक्रमामध्ये कॉन्ट्रॅक्टर साठी उधळपट्टी सुरू आहे पण आज इथे तरी यायला पाहिजे होत परिस्थिती जी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून आता इथपर्यंत आलेलो हो। आहोत आणि एकंदर हेच पाहायला मिळतंय की नुकसान हे भरपूर झालंय भयानक झालेलं आहे आणि शासनाकडून जी जाग यायला पाहिजे ती अजून आलेली नाहीये स्थानिक जे अधिकारी आहेत मग तहसीलदार असतील एसडीएम वगैरे हे सगळे फिरत आहेत पंचनाम्याचे आदेश काल रात्री आमचा दौरा ठरल्यानंतर आणि घोषित झाल्यानंतर घटनाबाह्य सरकारने दिलेले आहे अपेक्षा हीच आहे की आज आणि उद्यात हे पंचनामे झाले पाहिजेत कारण जी विम्याची जी अट आहे बहात्तर तासाची ती पूर्ण होऊच शकत नाही जे ई पीक सगळे ते ऍप आहे ते अर्ध्या ठिकाणी चालतच नाहीये मग पीक विम्याची जी हेल्पलाईन आहे चारशे सत्तेचाळीस ते आम्ही दोन तीनदा फोन लावण्याचा प्रयत्न केला सतत बिझी येत आणि मुख्य गोष्ट हीच आहे मला काही कळत नाही पण मला एवढं कळतं की आज माझा शेतकरी बांधव जो आहे तो हैराण आहे त्रस्त आहे आणि त्याला मदतीला आम्ही धावलं पाहिजे हे एवढं मला कळतं बाकी मला शेती येत नाही कारण काय कृषी खात्यात कशा बदल्या ते त्याला जास्ती माहिती मला कुठे माहिती मी अशा